नमस्कार मंडळी, चला तर आज एक नवीनच एक रेसिपी करूया. काय आहे, आजकाल आहे ना कांद्याच्या पातीचं सीझन चालू आहे आणि प्रत्येक घरात मुलं आहे ना नाटकं करतात, कांद्याची पात नको, हिरव्या पालेभाज्या खायच्या म्हटलं ना मुलांना कंटाळाच येतो. तर आज आपण आहे ना कांद्याच्या पातीपासून मस्तपैकी भजे बनवूया. तर मी कांद्याची पात इथं घेतलेली आहे, कापून स्वच्छपैकी धुवून कापून घेतली आहे. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर एक वाटी कापून धुवून त्याच्यात टाकूया. आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट इथं बनवली आहे, ती त्याच्यात टाकूया. आलं लसूणची पेस्ट टाकून झाली तर थोडासा आहे ना ओवा घ्यायचा आहे. ओवा असा हातावरती आहे ना असा असा क्रॅक जरासा मळून टाकायचा आहे, म्हणजे त्याची चव आहे ना पूर्णपणे उतरते. ह्या ओवा टाकला, चवीनुसार मीठ टाकूया. त्याच्यानंतर आहे ना हे बेसन पीठ घेतलेलं आहे आपण, ते टाकूया. थोडं थोडं करून बेसन पीठ टाकायचं आहे. कांद्याचे पातीला पाणी असल्यामुळे ना आधी त्याच्यातच आपण इथे पीठ मस्तपैकी असं एकत्र एकजीव करून घेऊया. इथं बघितलं आहे पाण्याचा थोडा पण वापर नाही केलेला आहे, तरी पण व्यवस्थित ते कांद्याच्या पातीच्या ओलाव्यामुळं पीठ व्यवस्थित मळत आहे. एकीकडे आपण इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल मस्तपैकी गरम होत आहे. कांद्याच्या पातीचा कांदा असतो ना पुढचा, तो पण एखाद दोन त्याच्यात मस्तपैकी बारीक कापून घ्या बरं का. त्याच्यामुळं काय होतं, चव आहे ना खूप छान येते. अजून थोडं बेसन पीठ टाकते मी इथे. बघा, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. किंवा सोडाही वापरलेला नाही आहे. हे झालेलं आहे आपलं छानपैकी पीठ मळून. कुणाला जर तळलेलं नसेल ना आवडत तर असं घट्टसर पीठ मळून आपण कोथिंबीर वड्या बनवतो ना तसं त्याचं रोल बनवून वाफेवर उकडून पण घेऊ शकतो आपण आणि तेही खाऊ शकतो. चला तर मंडळी, आता हे मस्तपैकी तेल तापलेलं आहे. तेलात आपण छोटे छोटे याचे सोडूयात. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कांद्याची भजी आपण गरमागरम तयार होत आहेत.
हे पहा, मस्तपैकी लालसर कलर येईपर्यंत डीप फ्राय करून घेऊया. हे बघा, बघू शकता तुम्ही, गोल्डन सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. चला तर मंडळी, ही अशा ह्या प्रकारे आपली सर्व भजी इथं बनवून तयार आहे. आता मस्तपैकी टोमॅटो केचप घेऊया, त्याच्यासंग खाऊयात. आणि एकदम छान आणि साधा आणि सोपा हा पदार्थ आहे, तुम्ही नक्की घरी करून बघा. जे घरगुती सगळ्या घरगुती सामानाने सहज उपलब्ध असणार आहेत घरात, त्याच सामानाने बनलेलं आहे. नक्की तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.